अनेक वर्षांपासून मलकापूर आगारामध्ये असलेल्या सर्व बसेस या अतिशय खळखळ झाल्या होत्या. अनेक वेळा गाड्यांचे ब्रेक फेल तर अर्ध्या रस्त्यामध्ये गाडी बंद. अपघातग्रस्तांना अनेक वेळा लाखो रुपयांचे भूदंड भरावा लागला. त्यामुळे आता मलकापूर आगाराचे दिवस पालटले आहेत. आमदार चैनसुख संचेती यांच्या अथक प्रयत्नातून आज रोजी मलकापूर आगाराला वीस गाड्या मिळालेल्या आहेत. त्यातून पहिला टप्पा म्हणून आज गुढीपाडवा हिंदू नववर्ष निमित्त पाच गाड्या मिळालेल्या आहेत. या पाच गाड्यांचे आज हिरवी झेंडी दाखवून चैनसुख संचेती यांनी विधिवत पूजन करून चैनसुख संचेती यांनी नारळ फोडले. आमदार संचेती यांनी या गाड्यांचे निरीक्षण करता गाड्यांमध्ये नवीन तांत्रिक सुविधा उपलब्ध आहेत याबद्दल प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली. मलकापूर आगारातून मलकापूर शहरातील मुख्य कारंजा चौकापर्यंत गाडीमध्ये बसून निरीक्षण केले असता या गाड्यांमध्ये प्रत्येक सीटला मोबाईल चार्जर, रिव्हर्स कॅमेरा व सेन्सर दरवाजे असल्यामुळे आता या गाडीमध्ये कोणत्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही याची खात्री देत आमदार चैनसुख संचेती यांनी आगाराला नववर्षाची नवीन वस्तू दिल्याचे सांगितले. मलकापूर आगार व्यवस्थापक यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर आगाराकडे लांब पल्ल्यासाठी बसेस नव्हत्या, परंतु आता आमदार चैनसुख संचेती यांनी मलकापूर आगाराला ज्या बसेस मिळवून दिल्या त्याबद्दल आगार व्यवस्थापक न्हावकर यांनी आमदार चैनसुख संचेती यांचे आभार व्यक्त केले आहेत. M C N news मराठीकरिता प्रतिनिधी अनिल कुमार गोठी, मलकापूर.
आज महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि महाराष्ट्राचे परिवहन मंत्री श्री प्रतापजी सरनाईक यांच्या विशेष कृपा आशीर्वादाने आपल्या मलकापूर डेपोला एकूण वीस बसेस मंजूर झालेल्या आहेत आणि त्यातील पहिला टप्पा म्हणून दहा बसेस देण्याचा निर्णय हा राज्य शासनाने घेतला आहे. त्यातील पहिल्या पाच बसेस आजच्या नूतन वर्षानिमित्त, गुढीपाडव्यानिमित्त या ठिकाणी आपल्याला पोहोचल्या आहेत. त्याचं लोकार्पण आज आपण या ठिकाणी संपन्न केलं आहे. कारण लोकांना लांब दूरचा प्रवास करायचा असेल तर जाण्याकरता मलकापूर डेपोला गाडी नव्हती आणि दोन हजार अकरा पासून आजपर्यंत एकही नवीन गाडी या मलकापूर डेपोला मिळाली नाही, हे आपलं दुर्दैव आहे. परंतु आता मलकापूर डेपोला नवीन बसेस आणि त्याचबरोबर नवीन बस स्थानक आणि सर्व सोयीयुक्त अशा प्रकारचं हे प्रिमायसेस आपण केल्याशिवाय राहणार नाही. त्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आताच आपल्याला जे निवेदन मिळालं ते डेपोच्या आतल्या भागामध्ये अजूनही धूळ या ठिकाणी उडत असते, त्याचं सुद्धा कॉन्क्रीटीकरण होणं आवश्यक आहे. म्हणून त्या कॉन्क्रिटीकरणासाठी सुद्धा आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रयत्नाची पराकाष्ठा करू आणि ते सुद्धा काम पूर्णत्वास नेऊ अशा प्रकारे आश्वस्त करतो. आणि आपल्या सर्व या मलकापूर मतदारसंघातील नागरिक आणि सर्व प्रवासी बंधू भगिनींना आजच्या या दिवशी सर्वांना शुभेच्छा देतो. आपलं जीवन सुखी, समृद्ध, संपन्न आणि सर्व प्रकारे आरोग्याच्या दृष्टीनं परिपूर्ण असो अशा प्रकारची मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.